त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस भारताला एक जागा मिळाली आणि आमच्या भारताला आम्ही एकत्र होतो त्यामध्ये चार जागा मिळाली तिथून आठ हजार पुढील निवडणुकीमध्ये आम्ही एकदम दोन तीस घेतो एकाच लोकांना मोदींची भूमिका मोदींचा असं दोनच महाराष्ट्रामध्ये दिसतो 이때상사랑이 저당채 이사든사람이 있어야 생긴 원4일간시 나가서 17회 1 0 0 0이기가 휑하니 이거 1000년이면 1 0 0 0 0이시거든 1년이에 1000년에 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 1에 1000년에 1000년에 1 0 0 0에 1000년에 에 असं तिथं बघायला आताची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीत सगळी वेगळी स्थिती वेगळी स्थिती अशी आहे की सत्ता हातात त्या सत्ताधारी हाताच्या लोकसभेचा निवडणुकीचा जो फटका त्याची नोंद त्यांनी फार सिरीयसली होती आणि ती सिरियसली घेतली म्हणजे काय केलं ते हेच केले की अधिक लोकांना खुश करता येईल अशा भागाच्या योजना द्यावे पैसे जास्तीत जास्त होतवेत की जेणेकरून लोकांना समाधानी ठेवता येईल त्याची उपयुक्तता किती आहे ते किती दिवस टिकणार आहे याची माहिती दिलेली असती तरी आज वेळ मानून घ्यायचे आणि निवडणुका जिंकण्याचं हे सूचन त्यांचं मला असं दिसतंय दिसतं आता तर गाजली राहील लागली वैन माझी माहिती असते की दोन कोटी आणि तीस बत्तीस लाख असा काहीतरी आहे तेवढ्या मुलींना त्यांनी पंधराशे रुपये देखील दिले पैसे आणि त्याच्यातून महिलांना आकर्षित करण्याच्या दि त्यांची पण त्याचा परिणामही काढला काय वाटते काही नकायची नाही पण फार होईल असं मला त्याचं कारण असं की एका बाजूने त्यांनी मदत केली बाजूने महाराष्ट्रामध्ये महिलांच्या अत्याचार जी माहिती माझ्याकडे आहे असता महिलांच्या अत्याचाराच्या दिवशी महाराष्ट्राची वाली त्या आठवडेवारीनुसार दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी अठरा असल्या अत्याचाराच्या प्रकरणी ठीक आहे आणि दुसरा भाग आहे की मुलीच्या बेपत्तामध्ये

ye divet ke ye divet si deni ite se gozun na yivene se insan ne uin sa teur don le ye hat a pektan hatta le bo te sagay ussi sa taimetek si sagay ne achi ami le panta sa hu diske va dun haide sa ruska ne se ussi goz chetkaden cha astakye शेतकऱ्यांच्या आत्महत्या शब्द महाराष्ट्राचा उत्पादन शब्दचा आजार विचार करून त्याला किंवा मिळते ते आत्ता शीक घेतात आता थोडीफली स्थिती वाढायला लागली पण स्वयाबीन आणि कापूस हे महत्वाचं शिकायला राज्यातले काही भागात आज त्याची किमती जास्त निर्णय असते त्यामुळे स्वयंबीन उत्पादक शेतकरी कापूस उत्पादक घेतात अतिशय अस्वस्थ होतं त्यामुळे शेतकरी ना शेतकऱ्यांच्या त्या आत्महत्या तिथला महत्वाचा भारत त्यांचे दिसतो शैक्षणिक संस्था वाढेल शाळांची सुविधा वाढली शिक्षण देण्याची संधी अधिक लोकांना मिळाली मुलं शिक्षित होत आहेत सज्ज होतात पण काम कुठे आहे नोकरी कुठे आहे तरी विधान घेत असतात नोकऱ्या मिळत नाही त्या प्रकारचा एक निराशा कमी फ्रीचा असे अनेक प्रश्न आज महाराष्ट्रात आहेत आणि त्यामुळं एका बाजूने हे प्रश्न मान्य आमचं काम आहे आणि दुसऱ्या बाजूने सरकार सत्ताचा वापर किंवा गैरवापर पण निवडणुका योजनेच्यासाठी कसं पाऊल टाकता येईल त्यादृष्टीने सगळी पाहूया त्यांची दिसतात आणि त्याचा परिणाम किती व्हील हे बघायचं पण मला असं करा असतं की राज्यात लोकांना परिवर्तन हवे आणि लोक परिवर्तन करतील महाविकास आघाडी त्याच्या याच्याफाटीचे लोक महाराष्ट्रात उभे राहतील असं मला माझ्या अभ्यादेशेने त्यातलं वाटतं की आतापर्यंत प्रतिभा का कधी बाहेर आले नाही प्रचाराला मी त्यांना निवडणूक झाल्यानंतर विचारणार आहे नात्वाच्या प्रचारासाठी बाहेर आला पण इतर वेळी कधी आमच्यासाठी बाहेर आला पाचशे रुपये आणि एस आय टी आहे एच आय टी सुद्धा आहे के जी फॅस्ट घ्यायचे सगळे घरचे सगळे विरोधकांना देखील पाचशे रुपये पाचशे रुपये देऊन आणलं जातंय अशा पद्धतीचा पण आरोप होतोय महिलांना पाचशे रुपये देऊन आणलं जात या ठिकाणी बारामती त्यांच्या म्हणजे आपल्याकडूनच अशा पद्धतीचा पाचशे रुपये महिलांना देऊन आणलं जातय आणि हो असा आरोप केला जातोय दादांचा आरोप आहे बारामतीमध्ये बारामतीमध्ये ज्या प्रचार फेरी चालू आहेत त्याला

सरकार चालवलं तर चारशे कसं लावले तर आज त्यांचे काही सरकारी जाहीर बोलले ते आम्हाला घटनेमध्ये सुधारणा करणे सविधांना मदत करणे आणि घटना सविनावर करण्याचं काम करण्याचं आज त्यांच्या मनात दिसतंय आणि त्यासाठी ते चारशे चारशेची गोष्ट आहे ही गोष्ट लोकांना सांगावला की हे खरं नाही हा आहे आणि ही आहे अनेक त्या आम्ही लोकांच्या समोर माणसावर मांडणार आहोत आणि त्याचा असा दिसेल अशी आम्ही आशा करतो राष्ट्रवादीला सिक्स किती मिळतील मुख्यमंत्री होईल ऑल <laughs> <laughs> इंडिया पर्सनल लॉ बोर्डाचे सज्जाद नोमाने आहेत यांनी एक व्हिडिओ प्रक्षेपित केलाय त्यांनी यामध्ये म्हटलंय की शरद पवार उद्धव ठाकरे राहुल गांधी नाना पटोले हे वोट जे आहात सेनापती आणि सैनिक आहेत आपली काय प्रतिक्रिया याच्यावर आणि त्याच कारण काही कॉन्स्टिट्युशन्स मध्ये मान्य असलेले महाविकास आघाडीच्या लोकांना मतदान केलं असं आहे की एखाद्या मतदारसंघात एखादा समाजात असेल आता पुण्याच्या काही भागामध्ये क्रिसिस्थ समाज आहे हिंदू समाज आणि तेही जी मतदान केलं भाजप त्यामुळे सवय येते की इथं असंच वरदान येतं याचा अर्थ तुम्ही काही जिहार देत नाही त्याला धार्मिक तिथल्या लोकांची इचारधार त्यामुळं रोज दिडणवीसांच्या सरकारने एक प्रकारचा धारिक करण या नियुक्तीला द्यायचा प्रयत्न केलेला दिसतो आणि त्याच्यात एकदम निर्णय घ्या साहेब एक शेवटचा प्रश्न आहे अजित पवार वारंवार टीका करतायत शरद पवारांनंतर मीच वाली अशा पद्धतीचं हे करतायत ते म्हणतायत की आता लोकसभेला तुम्ही गंमत केली आता गंमत केल्यास तुमचीच गंमत होणार असं एक टीका केली त्यांनी काय केली मत दिली काय

एक चांगलं वातावरण से खराब करण्याचं उद्देश हा होती बैठक झाली त्याच्यामध्ये तुम्ही उपस्थित होता की नव्हता असं आहे की लक्षक झाली त्यांच्या सरी निघेल